श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थ महाराज यांची शिकवण यावरतीच बोलणार आहोत. स्वामी समर्थ महाराज यांची शिकवण अत्यंत साधी, प्रभावी आणि आत्मशुद्धी करणारी होती. त्यांनी आपल्या जीवनात ज्या तत्त्वज्ञानावर आधारित मार्गदर्शन केले ते आजही लाखो भक्तांचे जीवन बदलत आहेत. स्वामी समर्थांची शिकवण मुख्यतः भक्ती, साधना, शांती, आत्मा, परमात्मा यांच्या मिलनावर आधारित होती. स्वामींच्या शिकवणीचे मुख्य काही घटक दिले आहेत, त्यावरच आपण आज बोलणार आहोत. एक आहे भक्ती आणि ईश्वराचा विश्वास. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या जीवनात भक्तीचे महत्त्व नेहमीच सांगितले. त्यांचे मुख्य उपदेश होते की ईश्वरावर विश्वास ठेवा, त्याच्यावर निष्ठा ठेवा, त्याच्याशी एकरूप होऊन जीवनात आनंद मिळवा. ते म्हणायचे की प्रत्येकाच्या जीवनात देवाचा प्रत्यक्ष अनुभव मिळवण्यासाठी भक्ती हा सर्वोत्तम मार्ग आहे. स्वामी समर्थांच्या शिकवणीत भगवान सर्वत्र आहे असा संदेश होता. त्यामुळे भक्ताला त्याच्या प्रत्येक क्रियेचा विचार आणि उद्देश त्याच्या ईश्वराशी जोडलेला असतो आणि तो जोडावाच लागतो. साधना आणि आत्मशुद्धी हे आहे दुसरं. स्वामी समर्थ महाराजांनी नेहमीच साधना आणि ध्यानाला महत्त्व दिले. त्यांचे शब्द होते, जेव्हा तुम्ही शांततेत आणि ध्यानात राहता तेव्हा तुमचे अंतर्मन शुद्ध होते आणि तुम्हाला साक्षात्कार होतो. त्यांच्या शिकवणीत ध्यान, साधना आणि चिंतन हे जीवनाचे मुख्य घटक होते. त्यांनी शिकवले की आत्मशुद्धीसाठी नियमित साधना आवश्यक आहे, कारण साधनेतूनच मानवाचा साक्षात्कार होतो. साधनेतच आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची, आपल्या अंतरात्म्याची जाणीव होऊ शकते. तिसरं आहे प्रत्येकाच्या जीवनात एकता. स्वामी समर्थांनी सांगितले की जीवनातील सर्व परिस्थितींमध्ये एकता शोधायला हवी. आपल्यातील आणि इतरांमधील भेदभाव दूर करून एकतेचा अनुभव घेणं महत्त्वाचं आहे. स्वामी समर्थ हे परमात्म्याच्या दृष्टीने एकता आणि सद्भावना यांचे पालन करत होते. त्यांच्या शिकवणीत एकता आणि प्रेमाला प्राधान्य दिले गेले. चौथा आहे संकटाचा सामना शांतीने करा. स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणीचे आणखी एक महत्त्वाचे तत्त्व म्हणजे संकटाचा सामना शांतपणे करणे. ते म्हणायचे, संकट येतच राहतात, परंतु त्याचा सामना शांततेने आणि धैर्याने करा. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर शांती राखली पाहिजे. त्यांच्या या उपदेशामुळे अनेक भक्तांना जीवनातील अडचणींना धैर्याने सामोरे जाऊन त्याचे निराकरण करण्याची प्रेरणा मिळाली. पाचवं आहे स्वतःचा शोध घ्या. स्वामी समर्थांच्या शिकवणीत आत्मज्ञानाचे महत्त्व होते. ते म्हणायचे, तुम्ही जे शोधत आहात ते तुमच्यातच आहे. स्वामी समर्थांचे शिकवण म्हणजे तुमच्या अंतरात्म्याचा शोध घेणे, तुमच्या स्वतःच्या विचारांची शुद्धता पाहणे आणि तुमच्या जीवनाला योग्य दिशा देणे. स्वामी समर्थ यांचा असा विश्वास होता की प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या अंतरात्म्यात एक दिव्य शांती आणि शक्ती आहे आणि ती शक्ती त्याला केवळ आत्मचिंतन आणि साधनेतूनच सापडते.
सहावा आहे निरंतर ध्यान आणि तत्त्वज्ञानाचा अभ्यास. स्वामी समर्थांनी ध्यानाच्या महत्त्वावर विशेष लक्ष दिले. ते नेहमी सांगत असत की ध्यानातूनच आपल्याला मनाची शांतता आणि आत्मा परमात्म्याचे मिलन प्राप्त होते. त्यांच्या शिकवणीत तत्त्वज्ञानाचा अभ्यास आणि ध्यान हा आत्मज्ञान प्राप्त करण्याचा एक साधा आणि प्रभावी मार्ग आहे. सातवा आहे संपूर्ण समर्पण आणि आत्मविश्वास. स्वामी समर्थ महाराजांनी समर्पण आणि आत्मविश्वासावर देखील भर दिला. त्यांचा विश्वास होता की जेव्हा तुम्ही पूर्णपणे ईश्वराच्या शरण जाल तेव्हा तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व अडचणींवर विजय मिळवता येईल. स्वामी समर्थ म्हणायचे, जेव्हा तुमचे मन ईश्वरावर निष्ठावान असते तेव्हा तुमच्या जीवनातील प्रत्येक कार्य, प्रत्येक निर्णय योग्य आणि शुद्ध होतो. आठवा आहे दया आणि करुणा. स्वामी समर्थांनी दया आणि करुणेचे महत्त्व सांगितले. ते म्हणायचे, तुम्ही इतरांच्या दुःखात सहभागी व्हा आणि त्यांना सहकार्य करा. सर्व जीवांच्या भल्यासाठी कार्य करा, कारण त्या कार्यामुळेच तुमची आध्यात्मिक उन्नती होईल. थोडक्यात निष्कर्ष काय? स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणीने भक्तांना जीवनातील शांती, प्रेम आणि एकतेचा मार्ग दाखवला. त्यांच्या उपदेशांमध्ये भक्ती, साधना, शांती, आत्मविश्वास आणि समाजाच्या भल्यासाठी कार्य करण्याचा संदेश दिला आहे. स्वामींच्या मार्गदर्शनाने अनेक लोकांना आध्यात्मिक उन्नती मिळवली आहे आणि आजही त्यांची शिकवण लाखो लोकांच्या जीवनाचा भाग आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणीत असलेली साधी आणि प्रभावी तत्त्वे आपल्याला खरे जीवन जगायला प्रेरित करत असतात. तुम्हा सर्वांवरती स्वामी महाराजांची कृपा सदैव राहावी हीच सदिच्छा. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.